तर मुस्लिम समाजाने जर ठरवलं की आपण इकट्ठा पूर्ण एकत्र येऊन मतदान आपल्याला फक्त आणि फक्त महाविकास आघाडीच्या उमेदवाराला करायचं आहे, म्हणजे बाळामामांनाच मतदान करायचं आहे, तर कोणताच ताकद, कोणचीच ताकद, कपिल पाटील असो की खुद नरेंद्र मोदी जरी आले तरी ते बाळामामाला मारू शकणार नाही. नमस्कार सर्वांना, मी Vaibhav Sadaphule, संविधानिक युवा मंच सोशल मीडिया सभा दिवस पाचवा. खरं तर आजचा विषय जसा काल आपण विषय सांगितला, जसा काल एका प्रकारे आपण भिवंडी लोकसभा मतदारसंघामधील बौद्ध समाजातील बांधवांना भगिनींना एक विनंती केली की आपण कशा प्रकारे भाजप सत्तेमध्ये आलं तर कशा प्रकारे संविधानाला धोका आहे आणि ते संविधान धोक्यात येणं म्हणजे बाबासाहेबांचा विचार धोक्यात येणं. त्या कारणास्तव बौद्ध समाजाने पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत भिवंडी लोकसभेमधले, म्हणजे बाळामामा म्हणजे सुरेश उर्फ बाळामामा म्हात्रे यांची निशाणी तुतारी वाजवणारा माणूस, हे शरदचंद्र पवार गटातले उमेदवार आहेत, तर त्यांना प्रचंड बहुमताने बौद्ध समाजाने विजयी केला पाहिजे. त्याच अनुषंगाने आजचाही आपला विषय महत्त्वाचा आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघ नाव ऐकताच सर्वप्रथम आपल्या डोक्यात हे येतं की एक मुस्लिम बहुल मतदारसंघ. या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम समाजाची सरासरी जर आपण लोकसंख्या पाहिली तर पाच ते सहा लाख लोकसंख्या फक्त आणि फक्त ही मुस्लिम समाजाची आहे. तर मुस्लिम समाजाने जर ठरवलं की आपण इकट्ठा पूर्ण एकत्र येऊन मतदान आपल्याला फक्त आणि फक्त महाविकास आघाडीच्या उमेदवाराला करायचं आहे, म्हणजे बाळामामांनाच मतदान करायचं आहे, तर कोणताच ताकद, कोणचीच ताकद, कपिल पाटील असो की खुद नरेंद्र मोदी जरी आले तरी ते बाळामामाला मारू शकणार नाही. त्याच्यामुळे सर्वप्रथम तर आपल्या भिवंडी लोकसभा मतदारसंघातील मुस्लिम बांधवांना मला या व्हिडिओ मार्फत एक कळकळीची विनंती करायची आहे. बांधवांनो, आपण पाहिलं असेल जेव्हापासून भाजप सत्तेत आली आहे तेव्हापासून मॉब लिंचिंगचा विषय असो किंवा अनेक असे विषय, एन आर सी असेल, सी ए असेल, की कशा प्रकारे प्रत्येक टप्प्याटप्प्यामध्ये मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जातंय, मुस्लिम समाजाला वेगळं केलं जातंय, मुस्लिम समाज हा भारतीय नाहीये अशी एक प्रतिमा निर्माण केली जाते या भाजप मार्फत. त्याच्यामुळे भाजपला हरवण्याची ही आपल्याकडे शेवटची संधी आहे. आपण भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये एका मेजॉरिटी समाजाच्या रूपाने आपण इकडे आहात. त्याच्यामुळे आपण जर निर्णय घेतला, आपण जर निश्चय केला, आपण कोणत्याही भाजपच्या बी टीमच्या गोष्टी म्हणजे त्यांच्या प्रचाराला जर त्यांच्या आव्हानाला जर आपण बळी नाही पडलो आणि आपण जर पूर्ण ताकदीने आपलं एकत्रित मत जर आपण महाविकास आघाडीच्या उमेदवारांना दिलं तर नक्कीच भिवंडीमधून आपण भाजपला हद्दपार करू. आणि भाजप हद्दपार होणं ही काळाची गरज आहे.
आज प्रत्येक समाज, प्रत्येक जात, प्रत्येक धर्म आज या भाजपला कंटाळला, कारण की भाजपने सगळ्यांना विभाजन केलं सगळ्यांचं. भिवंडी लोकसभेमध्ये आपले आगरी बांधव, कुणबी बांधव, मुस्लिम बांधव, बौद्ध बांधव, सर्व जाती धर्माचे बांधव आपण एकत्रित राहतो. आपण ईद असो, दिवाळी असो, चौदा एप्रिल असो, आपण सगळे सण हे एकत्रित साजरी करतो. कसलाच असं आपल्यामध्ये कसलाच प्रकारचा मतभेद नव्हतं, भेदभाव नव्हतं. परंतु जेव्हापासून ही भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आले तेव्हापासून कुठे ना कुठेतरी एक कट्टरतावाद निर्माण केलाय, एक द्वेष निर्माण केलाय आणि या द्वेषाला आपण मुळासकट उखडून बाहेर फेकण्याची सध्या आपल्याकडे एकमेव संधी आहे. <coughs> तर भाजपचे उमेदवार जे आहेत त्यांनी पण विविध प्रकारे जे थट्टा माजवली आहे, त्यांनी जे बदलापूरमध्ये एक स्टेटमेंट दिली होती की निवडणूक आली तर लोक म्हणतात इस्लाम धोक्यात आहे, असं असं ते हे आणि ते. तर मला एक सांगायचे की मुस्लिम समाजाने किंवा आपल्या मुस्लिम बांधवांनी कधीच अशी कोणत्याही प्रकारची एक म्हणतो ना आपण एक विधान दिलं नाहीये की मुस्लिम समाज धोक्यात आहे, इस्लाम धोक्यामध्ये आहे. तर कुठे ना कुठेतरी आपल्या मुस्लिम समाजाची प्रतिमा खराब करण्याचं काम इकडच्या उमेदवारांनी प्रति प्रत्येक वेळा केलंय. आणि भिवंडीमध्ये भाजप सत्तेमध्ये येणं म्हणजे मुस्लिम बहुल असलेलं जे आपलं शहर आहे भिवंडी शहर, ह्याची प्रगती कधीच होणार नाही बांधवांनो. कारण की भाजपवाल्यांना हेच पाहिजे की मुस्लिम समाज कशा प्रकारे हाल अपेष्टा झेलेल, मुस्लिम समाज कशा प्रकारे त्रासात राहील, हेच त्यांना हवंय. आणि आपण जर त्यांच्या विरोधात जर आपण जर आपल्याला जर त्यांना हरवायचं असेल तर आपल्याला पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीला मतदान करणे, आपण जर इतर कोणाला मतदान करणं, आपण अपक्षाला मतदान करणं किंवा इतर कोणालाही मतदान करणं महाविकास आघाडीच्या उमेदवाराला सोडून, म्हणजेच इनडायरेक्टली आपण भाजपला मदत करतोय. त्याच्यामुळे ते अपक्ष निलेश सांबरे असो किंवा इतर कोणीही असो, त्यांच्या कोणाकडे आपलं मतदान आपण वाया न घालवता आपण पूर्ण ताकदीने बाळामामा म्हणजे सुरेश उर्फ बाळामामा म्हात्रे, ईव्हीएम मशीनवरती क्रमांक दोन वर असलेलं हे नाव, त्यांच्या समोरील जे चिन्ह आहे तुतारी फुंकणारा माणूस, त्याच्या समोरील निळं बटन दाबून आपण सर्वांनी या क्रांतीचं साक्षीदार व्हायचं आणि आपण याच्यामध्ये आपलं साथ सहयोग आपला नक्कीच आम्हाला मिळेल हीच अपेक्षा करतो. आणि मुस्लिम समाजाला पुन्हा एकदा हात जोडून मी कळकळीची विनंती करतो, ही आपल्याकडे शेवटची संधी आहे भाजपला सत्तेमधून बाहेर फेकण्याची, राहुल गांधींना पंतप्रधान बनवण्याची. ही संधी आपण गमावू नये हीच अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र.